आज बनवणार मी एक लिटर दूधपासून रसगुल्ला. रसगुल्ला देखा आपला कितला भारी येलेत, एकदम भारी रसगुल्ला यायलेत. पूर्ण पाक होते सामा घुशेले मस्त एक ओरिजिनल रसगुल्ला या करले. त्या सामाना मैदा ॲड करले ना काही ॲड करले म्हणे नुसता दूध ना रसगुल्ला या मी बनवले. चला मी या रसगुल्ला कसा बनवणार आपण व्हिडिओला सुरुवात करू. मी ना रसगुल्लासाठी आडे फुल क्रीम दूध लिहिलेलं आहे, म्हणजे बिना तपाडानं जसं का डेअरीवरून आणा तसंच दूध मी आता तपाडायला ठेवलेलं आहे. त्याला थोडंसं गरम होत होतं आपण दूध आहे ना जोपर्यंत वर तेच ना तोपर्यंत चांगलं गरम होऊ देवा ना. दूध जे ते म्हणा मला गरम होई गे, दूध वर तेवायला सुरुवात होई गी. एनमा मी टाकलं ना ते व्हाईट कुकिंग व्हिनेगर फाडासाठी दूधले आपण फाडेल होता ते व्हिनेगर टाकीसणे ना त्याला मस्त मिक्स करत राहावं. आणि तुम्ही ना येनमा निंबू पण टाका तरी पण चालेल, एक किंवा दोन निंबू टाका ना तरी पण चालेल. आणि माहिती का लगेच फाटणार का लगेच त्याला म्हणजे गाईले वाण नाही, कारण की त्यानं जे रसगुल्ला आहेत ना त्या मग लगेच आपण जेव्हा जवळ पाकमा टाकतो ना तेव्हा लगेच मोकळा मोकळा होई जातील. त्यामुळे ना जे आपले जे आहे जे रबडीसारखं जे काय म्हणतात त्याला मलई किंवा पनीरसारखं जे पडेल ना त्याला चांगलं पक्कं होत होतं आपण. आणि तवय उतारू त्याले दोन ते तीन मिनटं याले उकळली होत, जेणेकरून आपला जो हा गड्डा जो आहे ना तो चांगला पक्का होई जायला पाहिजे. हा जे दूध होतं ना ते बरोबर एक लिटर दूध होतं. तुम्ही अर्धा लिटर दूध ना पण रसगुल्ला या करू शकतास. घरना जे रसगुल्ला आहेत ना ते एकदम भारी येतच. आणि माहिती का विकत ना आपल्या माहीत नाही राहतच, त्या कधीच पॅकिंग राहतच, कधीच शिजाडेल राहतच, ते पण आपल्या माहीत राहत नाही. त्यामुळे तुम्ही ना जर हाय रेसिपी देखील जर रसगुल्ला करता तर तुम्हाला रसगुल्ला एकदम परफेक्ट होतील. दोन ते तीन मिनटं आठ होई गयात. मी आता गॅस करा बंद आणि ना येले मी आता गायने गाई गाईलेस. मी ना येले मनकडे हे गायनी होती मोठी त्यांनी गाई गाईली तर तुमच्याकडे जर चहा गाळा गाळणी बी त्यांनावर बी तुम्ही गाळू शकतास किंवा एका अर्ध बारीक सुती फडकं होई ना त्यानावर पण तुम्ही गाळू शकतास. तर आता येणार चांगलं पाणी नितरू होतं आपण याला थंड होत होता ते आपण. मी ना याला थंड करायसाठी एक ताटमा काढली आणि गरम गरम याला मस्त आपण मोडीली होती येणावाला जे रबडीसारखं तुम्हाला दिसणार ना ते एकदम चिकनं विजवायला पाहिजे. अशा पद्धत मग आपण गरम गरम आहे त्यानावर चमचावर कुचकरलं त्याला चांगलं. आपलं जे मिश्रण आहे ना ते मस्त थंड बी झाले. आता याला भाकरना पीठनागत कुचकरलं चांगलं. येणावाला जर बी तुमले रबडी नागत दिशी होई ना म्हणजे गुता गुत्ता दिसणार होती ना ते चांगलं चिकना करलो जेणेकरून येणावाला गोल गोल गोळा ह्या यायला पाहिजे. कोणी कोणी काय करस माहिती का एनमा आहे ना मैदा पण टाकस कोणी कोणी, पण आपले बिन मैदाना एकदम प्युअर रसगुल्ला या करणार आहेत, एकदम शुद्ध भेसळ न करता. तर येईल देखा मी भाकरना पीठ नागत मस्त रगडी राहणू. आपलं जे आहे जे मिश्रण आहे ना ते मस्त चिकनं होई जायला पाहिजे तोपर्यंत येले रगडी लेवाना हाती गई. देखा तुम्ही देखू शकतस आपलं जे मिश्रण आहे ते मस्त चिकनं व्हायला सुरुवात होई गी.
साठी आपला डो मस्त तयार होई गया, एकदम चिकना होई गया. आता ना मला ना आपण छोट्या छोट्या गोळा करी लिहू रसगुल्लासाठी मस्त आणि मग आपण नंतर पाक ठेवू. तुम्हाला जेवढा बी साईजना गोळा पाहिजे होते ना तेवढा तुम्ही करू शकतास. तर मी ना आठे एकदम मीडियमच करणू, जास्त छोटा पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. हे देखा असा गोळा मी करली ना मस्त. रसगुल्लाना ज्या गोळा आहेत ना त्या होई राहणार तोपर्यंत म्हटलं साखरना पाक करली. तर मी आठे ना एक वाटी ह्या वाटीभर साखर आहे टाकेले. प्रमाण तुमनावर आहे, तुम्ही कितलं गोड खातस कितलं फिकट खातस तसं तुम्ही साखर लिहू शकतस. तर मी एक वाटी साखर लिहिले ना तर पाणी मी आठे एक वाटीच टाकी नो. पाणी पण मी आठे एक वाटी टाकी दिलं आणि अजून एक वाटी पाणी परत ॲड करस मी. दोन वाट्या पाणी आणि एक वाटी साखर मी आठे टाकी दिली आणि एले ना ते पण साखरले चांगली पगाडली होत. साखर जी ती आपली पगीर आणि एनमा टाकत मी आता दोन विलायच्या कुटीस आणि फोतरा समट टाकी दिली मी. दोन वेलदोडा आहेत ना कुटी लिहितात आणि साखरनं पाणी मा टाकी देतात. आता येईल तर काही चा जास्त घट्ट पाक होऊ राहत नाही. पाक जो आहे ना तो थोडासा पातळच असेल. जी साखर आहे ना ती पूर्णपणे पगी जायला आणि देखा तुम्ही मस्त गदक बी जायला पाकले. आता गॅस कमी करा ना, गॅस हो कमी कर देत आम्ही आणि तेन मग आता एक एक रसगुल्लाना गोळा या सोडी देऊ हळूहळू. गॅस हो मीडियमच राहू द्यावा ना, जास्त फुल करा नाही. सगळं गोळा या सोड देतात मी. मला माहितीनुसार एक लिटर दूध मा आहे ना सत्तर रुपयांना दूध मा मला माहितीनुसार वीस ते एकवीस गोळा आहे आपला बनणार. तुम्ही जर असं लेवाल दशात ना तर दीडशे ते दोनशे रुपयांना एक डबं भेटीन, त्यांना फक्त सात किंवा आठच रसगुल्ला या राहतील. तर देखा यसले ना चांगलं मी ते दहा ते पंधरा मिनटं मस्त शिजू देस. दहा ते पंधरा मिनटं होई गॅत म्हणा रसगुल्ला देखा फुगीसन मस्त होई गॅत डबल. आता गॅस करस मी बंद आणि यसले ना थंड होऊ देस, थंड होईसन तुम्हाला देखाडस मी आता. या होई गॅत म्हणाला मस्त रसगुल्ला रेडी, गरम गरम एकदम स्पंजी आणि एकदम मऊ रसगुल्ला यायलेत. तुम्ही देखू शकतास एकदम भारी रसगुल्ला आहे आपलावाला यायलेत. चला मग तुम्हाला जर अशाच मला रेसिपी आवडत होती तर माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.